नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे मराठी कथामध्ये. सुमारे 3-4 मिनिटे पंप मागे पुढे करत मी पाण्याची धार सोडली. ते पांढरे पाणी थोडे चिकट आणि थोडे पातळ होते. त्या दिवसापासून मला असं वाटू लागले की माझ्यातला मर्दपणा जागा झाला आहे. त्याचवेळी मला असं जाणवलं की स्वर्गातील सर्व सुख माझ्या पायाखाली पसरले आहेत. माझं नाव करण आहे. हे सर्व माझ्या जीवनात घडले होते. ती वाचून किंवा ऐकून तुमच्या अंगात करंट नक्की येणार. तर कथेला सुरुवात करतो. माझं वय 20 वर्ष आहे. खरं तर ही कथा 4 वर्षापूर्वी सुरू होते. मी पहिल्या वर्गापासून ते 12वीपर्यंत पुण्यातील एका हॉस्टेलमध्ये राहून शिकत होतो. पहिल्या 12वीपर्यंत शाळेची पाठ शिकायला हॉस्टेलमध्ये राहिलो. त्यानंतरच्या 3 वर्षात मी घरचं शिक्षण घेतलं. आमचं घर गावात नाही तर गावापासून 4-5 किलोमीटर अंतरावर असलेल्या शेतावर आहे. तिथे सर्व आवश्यक सोयी होत्या. विहीर, बोर आणि पाण्याची उत्तम व्यवस्था होती. माझ्या काकाचं शेत तिथे होतं, ज्यामुळे शेतात काम करण्याची आणि निसर्गाच्या जवळ राहण्याची खूप सोय होती. आमच्या शेताच्या जवळच एक शेत आहे. आधी तिथे माझे मामा आणि मामी राहत होते. त्यांना 2 मुलं होती. त्यातल्या एका मुलाचं लग्न जेव्हा मी हॉस्टेलमध्ये शिक्षण घेत होतो तेव्हा झालं होतं. माझ्या बहिणीचा पती विजय होता. विजयची पत्नी माधुरी होती. माधुरी वहिनी खूप गोरी होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक विशेष छाप होती, जी नेहमी लक्ष वेधून घेत असे. माधुरी वहिनी सुंदर दिसत नव्हत्या, पण कुठल्या तरी हिरोईनपेक्षा कमी असं काहीही नाही. दिसायला तेथील सावळी रंग, लांब नाक आणि सुंदर डोळे जे खूप आकर्षक होते. डोळे इतके गडद होते की त्यात डुबायला होईल अशी भावना होई. माधुरी वहिनी जेमतेम छान होत्या, पण त्यांच्या खास आकर्षण त्यांच्या राहणीमानातून आलं. डोक्यावर सुंदर पदर, फुल बाह्या असलेला ब्लाऊज आणि प्रत्येक वळणावर त्यांच्या शरीराची घडी अत्यंत शालीनपणे दिसत होती. त्यांच्या कपड्यामध्ये एक वेगळीच शालीनता होती, जी पाहून मला किंवा कुणालाही वाईट विचार येऊच शकत नाहीत. माझं फर्स्ट इयर BA शिक्षण आमच्या गावापासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या तालुक्याच्या कॉलेजमध्ये घेतलं. आणि तसेही 13व्या वर्षी कॉलेजला फार कमी लोक जातात. खरं सांगायचं तर मी स्वतः देखील कॉलेजला जास्त जात नव्हतो आणि कॉलेजला न जाण्याचा परिणाम म्हणून शेतीचे काम माझ्या मागे लागलं. मित्रांनो, मी याआधी शेतीचे काम कधीच करत नव्हतो हे खरे असले तरी शेवटी आपल्याला कितीही प्रयत्न केले तरी वय वाढतच जातं आणि त्याची इच्छा थांबवणं अशक्य असतं. कॉलेजला जास्त जाणं न झाल्यामुळे मी शेतीच्या कामात मग्न होतो. शेतात हिरवाई दिसत होती आणि ते पाहून मन शांत आणि प्रसन्न होते. वय वाढत असताना शारीरिक इच्छाशक्ती आतून एक वेगळंच भासायला लागली होती. जणू काही ती उंच उंच भरारी घेत होती.
पावसाळा संपून हिवाळा आल्यानंतर ज्वारी, गहू आणि हरभऱ्याला पाणी देण्याचं काम मी करत होतो. एकदा ज्वारीला पाणी देताना मला एक वेगळीच ऊर्जा आणि उत्साह जाणवला. तेव्हा मी शेतात खाली बसलो, कारण ज्वारी उंच आणि घनदाट होती. मी पंप सुरू केला आणि जवळपास 7 ते 8 मिनिटं पंप पुढे मागं करत पाण्याची धार सोडली. पांढरं पाणी धरण्याची धारा पाहून मी काम करत राहिलो. थोडे चिकट, थोडे पातळ होते. त्या दिवसापासून माझ्यातला मर्द झाला असे वाटू लागले. स्वर्गातले सगळे सुख माझ्या पायाखाली लोळत आहे. जेव्हा मी ज्वारीत बसून पंप हापसविला, तेव्हापासून रोजच पंप हापसून पांढरे पाणी काढावे असे वाटू लागले. माझे मन ऐकत नव्हते, तरी सगळी शक्ती, आचार विचार पणाला लावून मी स्वतःला शांत करत होतो. मित्रांनो, आमच्याकडे खूप मोठं शेत नाही. जिथे आमचं घर आहे तिथे माझ्या वडिलांनी, चुलत्यांनी आणि आजोबांनी एक एक भाग वाटून घेतला होता. दुसरे शेत जे आमच्या घरापासून 4 किलोमीटर दूर आहे, त्याचं क्षेत्रफळ 5.5 एकर आहे आणि ते देखील शेतीसाठी वापरलं जात. 5.5 एकर शेत आम्ही दोन भागामध्ये वाटून घेतलं होतं आणि त्याचं नाव नवे वावर ठेवलेलं. 15 दिवसांनी मी परत एकदा त्या शेतात ज्वारीला पाणी देण्यासाठी गेलो होतो. त्या दिवशी मी ठरवलं होतं की आज काही खास करणार नाही. पण अचानक वहिनी शेतात दिसल्या. त्या एकट्या होत्या, त्यामुळे मी मुद्दाम विहीर तिकडेच होती म्हणून थोडं पुढे जाऊन मी वहिनीला विचारलं, वहिनी, लाईट गेली का? वहिनी हसून म्हणाल्या, नाही, लाईट गेली नाही. बोलता बोलता मी जवळ जाऊन तेव्हा वहिनी म्हणाल्या, काय झालं? मी सांगितलं, पाणी येत नाही. असं बोलून मी पटकन विहिरीकडे चालत निघालो. माझं हृदय वेगाने धडकू लागलं होतं आणि मनात काही विचार येत होते. माझं हृदय इतकं वेगाने धडकत होतं की आवाज मला स्पष्ट ऐकू येत होता. असे वाटत होते की इथे इतर कोणी नाही, फक्त मी आणि वहिनीच आहोत. जी वहिनी पाहून कधीही वाईट विचार आले नाहीत, आज अचानक मला तिला ज्वारीत घेऊन शेतात एका वेगळा अनुभव द्यावा असा विचार येत होता. 5 मिनिटं विहिरीच्या बाजूला थांबून परत आलो आणि वहिनीच्या जवळ गेलो. मनात विचाराचं काहूर माजलं होतं. एकाच क्षणात विचार आले की कदाचित मला काही वेगळं करायला हवं. पण दुसऱ्या क्षणी मन सांगत होतं की वहिनी खूप संस्कारी, सुशील आणि सुंदर आहे. तिच्याशी काहीतरी केल्यास ते सगळ्या लोकांना कळून जाईल आणि माझं हसत खेळत आयुष्य नक्कीच संपून जाईल. हे सर्व विचार मनात चालू असतानाच वहिनीचा आवाज अचानक ऐकू आला, काय झाले? काय विचार करत आहेस? वहिनीचा आवाज ऐकू आल्यावर मी अचानक गोंधळलो. दबक्या आवाजात उत्तर दिलं की काही नाही, काहीच नाही. वहिनी म्हणाल्या, काही नाही, तुमच्या मनात काहीतरी विचार चालू आहे. मी थोडं थांबलो आणि म्हणालो, हो, विचार करत होतो. वहिनीने विचारलं, कसले विचार करत होतात? त्यावर मी थोडं न बोलता मोटर चालू करत होतो असं खोटं सांगितलं. मग मी डबा आणला आणि मनाशी ठरवून तिथून निघालो. ज्वारीच्या शेतात जाऊन दुसऱ्या सरीला पाणी दिलं. नंतर जाड ज्वारीत घुसून वहिनीची आठवण येत पंप चालू केला. चांगले 10 ते 12 मिनिटे पंप चालवला. त्यावेळी माझ्या मनातले विचार मी एकदाही बाहेर सगळे मनातच ठेवून शांतपणे काम करत राहिलो. कथा आवडल्यास मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहू असेच नवीन नवीन व्हिडिओ.